ही आहे, मी आज सँडविच बनवत आहे. सँडविचची रेसिपी. अगोदर घेतला ब्रेड, अमूल बटर, पुदिनाची चटणी, कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिरं आणि पुदिना. हे एक कांदा, काकडी, बीट आणि टमॅटो. आता याला बटर लावून घेतले. आता चटणी लावायची आपल्याला पाहिजे तेवढी, म्हणजे आपल्याला तिखट जास्त पाहिजे असेल तर जास्त लावायची, नॉर्मल पाहिजे असेल तर नॉर्मल लावायची. कारण काय बटरच्या वरतून चटणी लावली ना मिक्स होते ती चांगली. आणि मग काकडी ठेवून घ्यायची, कांदा ठेवून घ्यायचा आपल्याला पाहिजे तसा. जास्त लावलं की जास्त छान होतं ते. आता नंतर बीट घ्यायचं, भरपूर भरभरून ठेवायचं. म्हणजे आपण असं तर खात नाही, पण याच्या मार्फत आपल्या पोटामध्ये विटॅमिन जातं. मला तर बीट आवडत नाही, पण याच्यामुळे मी खायला लागली आता, आणि खूप छान लागतं ते, चविष्ट असतं. टमॅटो पण भरपूर लावले, भरभरून भरलं ना मस्त होतं ते, एकदम छान लागतं, एकदम खायला पण मस्त वाटतं. आता हे भरून घेतलं, भरून घेतलं मी. आता वरच्या साईडला आपल्याला ब्रेड लावायचा आहे, त्याला परत चटणी लावायची. चटणी जेवढी टेस्टी बनवाल तेवढं सँडविच एक एक नंबर लागतं. आता हे असं ठेवून द्यायचं, ठेवून द्यायचं आणि परत इथून लावायचं, ह्याला अमूल बटर लावून द्यायचं. ते काय झालं, थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना मी, त्यामुळे पण ते ऑलरेडी ते होऊन जातं बरोबर त्याच्यामध्ये. आता हा भाग खालच्या साईडला करायचा. आपण जेव्हा त्या साच्यामध्ये ठेवतो ना, सँडविचचा साचा असतो त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं.
परत याला वरून बटर लावून द्यायचं. काय मग ते ज जळत बी नाही आणि स्वाद छान लागतो त्याचा, टेस्ट पण छान येते. अमूल बटर म्हणल्याच्या नंतर टेस्ट येणारच.
और तेरे गुस्से और मैं तेरे साथ कैसे खुश रह सकती हूँ?
थोडंसं जास्त भरलं आहे ना म्हणून थोडंसं होतं. ह्याला असं बंद करायचं.
मैं अपना सबकी किस्मत
झालं.
ये क्या कर रही थी? मैं तुम्हारे और की बात।
आता हे याच्यावरती हे करून घेतलं आपण, बनवून घेतलं, फ्राय करून घेतलं.
तक पहुंचा कर मैं अरे पगली, मैं इतना तुमसे और सिर्फ तुमसे प्यार करती हूँ।
थोडंसं पाहिजे अजून एक साईडनं अजून.
तो मैं इससे शादी कैसे कर सकती हूँ? नहीं नहीं, तो अच्छा होगा सनी ने मुझे सब कुछ बता दिया, वरना मैं अपने आप को कभी माफ नहीं।
हे झालं सँडविच. हे बघा, आता याला अलगद घ्यायचं काढून. हे बघा, एक बनवलाय. मला भरपूर बनवायचे. रेसिपी कशी वाटली ती व्हिडिओमध्ये सांगा.